नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण mahashivratri baddal mahiti पाहणार आहोत. महाशिवरात्री म्हणजे काय आहे हे थोडक्यात सगळ्यांना माहिती असेलच, पण आज आपण त्याच महाशिवरात्रीला आपल्याला भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत ते पाहणार आहोत. महाशिवरात्री हा भगवान शिवाचा अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा उत्सव आहे. या दिवशी शिवभक्त उपवास, जागरण आणि विशेष पूजेचा कार्यक्रम करून महादेवाची कृपा मिळवतात. शास्त्रानुसार महाशिवरात्रीला काही विशिष्ट वस्तूंचे पूजन आणि त्यांचे संगोपन केल्याने अनंत शुभ फळे प्राप्त होतात. भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण मंदिरामधून कोणत्या गोष्टी घरी आणल्या पाहिजेत ते पाहूया. त्या वस्तू घरात आणल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक सकारात्मकता येईल. त्यासोबतच आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होतील. तर मग चला पाहूया त्या गोष्टी कोणत्या आहेत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे बेलपत्र. बेलपत्र घरी आणल्यामुळे कोणत्या गोष्टी घडतात व त्याचे परिणाम काय होतात ते आपण पाहूया व तसेच त्याचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व पाहूया. बेलपत्राला सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानले गेले आहे. बेलपत्र शिवपूजेसाठी अनिवार्य मानले जाते आणि त्याचा उल्लेख अनेक शास्त्रामध्ये आढळतो. बेलवृक्ष हा भगवान शिवाला अतिशय प्रिय आहे आणि त्यांच्या पानाचे पूजन केल्याने शिवकृपा प्राप्त होते. शास्त्रानुसार शास्त्रानुसार बेलपत्राचे महत्त्व आपण जाणून घेऊया. तर शिवपुराणामध्ये बेलपत्राचे महत्त्व हे भगवान शिवाच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. हे पत्र महादेवाला अर्पण केल्याने पाप क्षय होतो आणि मोक्षप्राप्ती होते. स्क स्कंद पुराणानुसार बेलवृक्षाखाली बसून जप तप केल्याने अनंत पुण्य मिळते. कर्मकांड शास्त्रानुसार जो मनुष्य बेलपत्र अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. महाशिवरात्रीला मंदिरातून बेलपत्र आणण्याचे फायदे पाहूया. मनोकामना पूर्ती. महाशिवरात्रीच्या रात्री मंदिरातून पूजित बेलपत्र घरी आणल्यास मनातील इच्छा पूर्ण होतात. धनलाभ व समृद्धी. हे तिजोरीत ठेवल्याने ठेवल्यास आर्थिक स्थितीत सुधारणा देखील होते. शांती आणि आरोग्य लाभ मिळतो. हे पत्र रोज पूजास्थळी ठेवल्यास मानसिक शांती मिळते आणि आरोग्य आपले उत्तम राहते.
गृहकलह समाप्ती. कुटुंबात शांतता नांदावी म्हणून हे पत्र घरात ठेवल्यास मतभेद दूर होतात. बेलपत्र कसे आणावे आणि त्याचा उपयोग कसा करावा ते जाणून घ्या. तर महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान करून मंदिरात जावे व भगवान शंकराच्या शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे आणि त्यांची कृपा आपल्याला मागावी. रात्रीच्या अभिषेकानंतर त्या बेलपत्रांना परत घेऊन जावे यावे घरामध्ये. हे बेलपत्र हे बेलपत्र आपल्या पूजास्थळी ठेवून त्याचे दररोज पूजा करावी. बेलपत्राचे तिजोरीत ठेवल्यास घरात धनवृद्धी वाढते. बेलपत्राचे पूजनाच पूजनाची योग्य पद्धत काय आहे? तर शिवलिंगावर तीन पत्रांचा समूह अर्पण करावा. पत्र स्वच्छ असावे आणि त्यावर कोणतेही कीटक किंवा फाटलेला भाग अजिबात नसावा. आणि त्यासोबतच ओम नमः शिवाय मंत्राचा जप करीत पत्र अर्पण करावे. हे पत्र पुन्हा पूजन करून आपल्या घरी पू पूजास्थानी ठेवावे. शास्त्रीय दृष्टिकोन आणि आध्यात्मिक फायदे त्यातून काय होतात ते पहा. तर बेलपत्राचे शिवपूजेमध्ये उपयोग करण्यामागे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कारणे देखील आहेत. बेलपत्रात औषधी गुणधर्म आहेत जे वातावरण शुद्ध ठेवतात. शिवलिंगावर ठेवलेले बेलपत्र सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि त्यामुळे मानसिक शांती देखील मिळते. इतर महत्त्वाच्या वस्तू ज्या मंदिरातून आणल्याने शुभ फळ आपल्याला मिळते तर ते कोणत्या आहेत पहा. गंगाजल. भगवान शंकराला अभिषेक केलेले गंगाजल घरात ठेवल्यास पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. रुद्राक्ष. मंदिरात पूजलेले रुद्राक्ष घरी आणल्यास संरक्षण आणि आध्यात्मिक उन्नती होते. धतुराचे फूल व त्याचे बीज. महादेवाला अर्पण केलेले धतुराचे फूल किंवा बीज घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते. शिवलिंगावर चढवलेले भस्म म्हणजेच विभूती. हे भस्म कपाळाला लावल्याने मानसिक आणि शारीरिक आरोग्य आरोग्य देखील आपले सुधारते. शिवलिंगावर वाहिलेले तांदूळ. हे तांदूळ तिजोरीत ठेवल्यास आर्थिक वृद्धी होते. पंचामृत. पंचामृत प्रसादारूपा प्रसादरूपात मिळाव मिळाल्यास त्याचे सेवन केल्याने शरीर आणि मन शुद्ध होते. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरातून बेलपत्र आणल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
हे पत्र केवळ पूजेचा एक भाग नसून त्यामध्ये आध्यात्मिक ऊर्जा आहे. ही जीवनातील अडथळे दूर करते. योग्य पद्धतीने बेलपत्राचे पूजन केल्यास महादेवाची कृपा प्राप्त होते आणि आयुष्यात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर इतर शुभ वस्तूही योग्य प्रकारे पूजन करून आणल्यास जीवनात सकारात्मक बदल होऊ शकतो. त्यामुळे महाशिवरात्री दोन हजार पंचवीसमध्ये भक्तांनी निश्चितच हे पवित्र बेलपत्र आणि अन्य शुभ वस्तू मंदिरातून आणून पूजेसाठी वापराव्यात, याचा आपल्याला खूप फायदा होईल. तर या व्हिडिओमधील माहिती तुम्हा सगळ्यांना महत्त्वाची वाटली असेल तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.